जर तुम्हाला प्रयत्न करूनही नोकरी मिळत नसेल तर हे पाच उपाय जरूर करा. नशिबात भडे नशिबात बदल घडवणारे टोटके या व्हिडिओसाठी ही स्क्रिप्ट प्रेक्षकांच्या मनाला भिडणारी आणि त्यांना आशा देणारी आहे. तर नोकरी मिळत नसेल तर अवश्य तुम्ही हे टोटके करा. त्यात नोकरी मिळत नसेल तर हे पाच उपाय नशीब बदलेल, संधी उगम पावतील, तर हे तुम्ही अवश्य करा. तर नमस्कार मंडळी, कधीकधी असे दिवस येतात की कितीही प्रयत्न केले तरी नोकरी मिळत नाही. सी व्ही पाठवले जातात, इंटरव्ह्यू दिले जातात, पण अपेक्षित यश मात्र मिळत नाही. अशा वेळी मग न खचता आत्मविश्वास आत्मविश्वासाने आणि नशिबावर शंका न घेता, पण अशा काळातच धैर्य आणि श्रद्धा याची खरी परीक्षा असते. आणि अशा वेळेसच आपल्याला परमेश्वराचं ध्यान, परमेश्वराची कृपा आपल्यावर होते आणि आपण ते उपाय केले तर त्या परमेश्वरा आपल्याला नोकरी वाचून ही संधी आपल्याला अवश्य मिळते. ही जे तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा आणतील आणि नोकरीची संधी उघडतील अशी ही पाच उपाय मी आपणास सांगणार आहे. तर सगळ्यात प्रभावी तोडगा आहे तो म्हणजे दर गुरुवारी श्री दत्तात्रेय मंत्राचा जप आपण करायचा आहे. आता दत्तात्रेय मंत्राचा जप, श्री दत्त महाराज हे ज्ञान, व्यवसाय आणि करिअरसाठी अतिशय प्रभावी देवता मानले जातात. प्रत्येक गुरुवारी अकरा वेळा ओम श्री गुरुदत्ताय नमः असा आपण जप करायचा आहे. ओम श्री गुरुदत्ताय नमः हा आपण अकरा वेळा जप करा किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा हा आपला नेहमीचा मंत्र आहे, तो सुद्धा केला तरी चालेल. तर हे करताना पिवळ्या फुलांची माळ, हळद कुंकू, त्याच्यावर हळद कुंकू व्हायचं आहे आणि तुमच्या इच्छा बोला. तुमची जी तुमच्या म्हणजे नोकरीची जी इच्छा आहे ती आपण बोलायची आहे आणि ही दत्तगुरू मला योग्य संधी मिळू द्या असे म्हणून आपण ही माळ दत्तगुरूंच्या मूर्तीला आपण व्हायचे, फोटो लावायचे आणि त्यांना नमस्कार करायचा आहे. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ओम श्री गुरुदत्ताय नमः यांचा जप करायचा. आणि अशा प्रकारे हा पहिला टोटका श्री दत्तगुरूंचा आहे. दुसरा, रविवारच्या सूर्यनमस्कारात एक विनंती जोडा. आपण ज्यावेळेस सूर्याला अर्घ्य देतो त्यावेळेस त्याला एक आपण हे निवेदन जोडायचं आहे. प्रत्येक रविवारी सूर्योदयाच्या वेळेस सूर्याला पाण्याचा अर्घ्य द्या आणि पाण्यात थोडंसं गूळ आणि तांदूळ टाका व अर्घ्य देताना म्हणा, म्हणत जा, हे सूर्यदेवा, माझ्या मार्गातील अडथळे दूर करा आणि यशाचा प्रकाश दाखवा. यामुळे आत्मविश्वास वाढेल आणि अतिरिक्त शक्ती मिळेल. तर हे आपण अर्घ्य देताना करायचं आहे. सूर्याला अर्घ्य कसा द्यायचा याविषयीचे माझे जुने व्हिडिओ आहेत, ते तुम्ही अवश्य पहा. तर सूर्याला अर्घ्य द्यायचा, अर्घ्य देताना आपण त्यांना सूर्याला विनवणी करायची की मला चांगला मार्ग दिसू दे, आणि अशा प्रकारे त्याचा आपण आत्मविश्वास आपला वाढतो आणि अंगातील आंतरिक शक्ती आपली मिळते. तर अशा प्रकारचा हा तोटका आहे. तिसरा जो आहे तो घरात सकाळी हनुमान चालिसा लावा. नोकरीच्या शेदा नोकरीच्या शोधात जेव्हा मन अशांत होतं तेव्हा हनुमान चालिसा हे एक मानसिक औषध असतं. प्रत्येक सकाळी घरात पाच मिनटं हनुमान चालिसा लावा. हनुमान चालिसा लावण्यापेक्षाही महत्त्वाचं हनुमान चालिसा म्हणणं आहे. तर आपल्याकडं छोटं पुस्तक मिळत असेल ते पुस्तक आणा आणि त्यानुसार हनुमान चालिसा म्हणा. स्नान झाल्यानंतर अगदी पाणीसुद्धा प्यायचं नाही आणि आपल्या घरातील घरातील देवघराजवळ यायचं आहे, बसायचं आणि उदबत्ती दिवा लावून आपण हनुमान चालिसा पठण करायचे. हनुमान चालिसा म्हणा. ज्यांना म्हणता येत नसेल त्यांनी ऐकलं तरीसुद्धा चालेल. सकाळ सकाळी आपल्या मोबाईलवर हनुमान चालिसा ऐकायची आणि देवाच्या आपल्या देवघरामध्ये आपण नमस्कार करून बसायचं आहे. तुमच्याकडे जर मारुतीची मूर्ती असेल तर उत्तमच, नसेल तर आपण मारुतीचं नाव घेऊन जरी आपण नुसतं बसलो तरीसुद्धा चालतं. तर हा टोटका तुम्ही अवश्य करा. एक छोटी पण प्रभावी सेवा करा, ते म्हणजे दान करा. नोकरी नाही म्हणून अस्वस्थ होणं स्वाभाविकच आहे, पण अशा वेळी इतरांना मदत केल्यास नशीब फिरतं. तर आपण दान जितकं शक्य आहे तेवढं करा. प्रत्येक शनिवारी कोणालाही अन्नदान करा. एक पावसुद्धा चालेल किंवा एक गाईला रोटी द्या. मनात असं बोला, देवा माझं जीवन अर्थपूर्ण होऊ दे, म्हणून आपण ही एक छोटीशी वस्तू असू द्या, काही असू द्या, जे आपण दान करायचं आहे. दान हे सत्पात्री दान असावं, म्हणजे दान ज्यांना ज्या वस्तूची गरज आहे त्याला ते दान आपण करायचं आहे. अशा प्रकारे आपण दान करा. दानाचे सुद्धा माझे दोन तीन व्हिडिओ आहेत, ते अवश्य पहा. तर अशा प्रकारे आपण दान केलं. आता आपल्याकडेच काय नाही म्हणून आपण गप्प बसायचं नाही. नोकरी नसल्यामुळे आपलीच अवस्था वाईट असते, पण त्यातनं आपल्याकडे जे काय आहे ते लोकाला देण्याचा आपण प्रयत्न करा आणि ज्या गरजू लोक आहेत त्यांना ती वस्तू, त्यांना ते पैसे आपण दान करायचे आहेत. पाचवा टो टोटका, दर रात्री झोपताना दहा मिनटे ध्यान करा आणि मनो मनोमन सांग सांगत जा, मी पात्र आहे. पॉझिटिव्ह आपण थिंक घ्या, पॉझिटिव्हमध्ये बोलत राहा, निगेटिव्ह थिंक वापरू नका. आणि ते आपण पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह थिंक करायची की मी ह्या नोकरीसाठी पात्र आहे आणि माझी शैक्षणिक पात्रता चांगली आहे, माझी बुद्धी चांगली आहे, तर मला ही नोकरी मिळावी. हे असं पॉझिटिव्ह थिंक आपण करा. आणि त्याऐवजी रोज रात्री दहा मिनटे डोळे मिटून बसून मनात फक्त एवढंच म्हणा की मी नोकरीसाठी पूर्णपणे पात्र आहे, योग्य वेळ आली की मला संधी मिळेल आणि ती मी संधी सोडणार नाही. अशा प्रकारे आपण हे पॉझिटिव्ह थिंक म्हणायचं आहे. ही सकारात्मकता ऊर्जा आपल्या आसपास अशा कं कंपन तयार करते, युनिव्हर्स तुमच्या विचारात उत्तर देतं. अशा प्रकारे हे पाच टोटके आहेत जे तुम्हाला नोकरी मिळवण्यासाठी मदत करतील. तर अशा प्रकारे आपण पॉझिटिव्ह थिंक वापरून नोकरीचा प्रयत्न करा. नोकरी मिळाली नाही म्हणून सुद्धा नाराज होऊ नका आणि मिळाल्यानंतर तुम्ही त्याचं जास्त हे करू नका, लोकाला हिणवूसुद्धा नका. अशा प्रकारे आपण ही नोकरी मिळवायची आणि जितकं सत्पात्री चांगलं आपल्याला काम करता येईल, चांगलं कंपनीसाठी सुद्धा चांगले प्रयत्न करता येतील, ज्या कंपनीत तुम्ही काम करताय त्यांचा काम केल्यामुळे त्यांचा फायदा होईल, अशा प्रकारे आपली थिंक ठेवा आणि अशा प्रकारे आपण राहा, म्हणजे आपणाला कोणतंही वाईट दिवस येणार नाहीत. तर अशा प्रकारे हे तुम्ही नोकरी मिळेल मिळणं हे फक्त प्रयत्नाचंच नाही तर मन शांती आणि श्रद्धेचंही गणित आहे. तुम्ही तुमच्या कर्मात आणि देवाच्या कृपेत विश्वास ठेवा ठेवत राहिलात तर यश तुमचं नक्कीच होईल. तर अशा प्रकारे हे तुम्ही पॉझिटिव्ह थिंकमुळं तुम्हाला नोकरी अवश्य मिळेल. आणि जर तुम्हाला नोकरी मिळाली तर आपणही लोकांना अशाच पद्धतीनं मदत करत राहा, हीच श्री स दत्तगुरूंच्या चरणी प्रार्थना. दत्तगुरू दत्तगुरूंचा आपण जप करत राहा, मंत्र म्हणत राहा. तर अशा प्रकारे हे तुम्ही करा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर यामधील उपया उपायाने तुम्हाला फायदा झाला असेल तर कमेंटमध्ये तुमचा अनुभव जरूर सांगा, म्हणजे लोकांना त्याची प्रचिती मिळेल. आणि असेच नवनवे व्हिडिओ माझ्याकडून तुम्हाला ब पाहायला मिळतील. जय दत्तगुरू. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.